हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्या सबस्क्रायबर अरुणा अभ्यंकर म्हणतात, मला नेमला स्नेहांगण हा वृद्धाश्रम आवडला, तिथली व्यवस्था खूप आवडली, सर्व काही वेळेवर मिळते व आस्थेने प्रत्येकाची चौकशी केली जाते. घरातील मुलगा, सून, मुलगी, जावई, नातवंडांना माझे विचार अजिबात पटत नाही. घरातले सगळे अतिशय चांगले आहेत, तरी पण मला का वाटतं समजत नाही. खूप चांगला मत आहे हे. का असं वाटते ह्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे. त्याचे आधी मी तुम्हाला बोललेप्रमाणे एक 12 दिवसापूर्वी, म्हणजे सोमवार 8, मंगळवार, बुधवार, गुरुवार माझी मैत्रीण वृद्धाश्रमात राहायला गेली म्हणून सांगितलं होतं. काल तिचा डिटेल्ड फोन आलेला होता. मी तो सगळं सांगते, मग तुमचे हे सर्व प्रश्नांना कितीतरी उत्तरं तुम्हालाही मिळतील का असं वाटते. ती जाऊन 12 दिवस झालेत. काल रात्री तिचा डिटेल्ड फोन आला होता, तासभर बोलत होती, खूप आनंदात होती, खूप अशी छान फ्रेश वाटत होती. तिनं सांगितलेलं मी आपल्याशी शेअर करते. ती म्हणाली, मी राहायला गेले की सगळे माझं खूप आपुलकीनं स्वागत केलं तिथे, तिथल्या इनमेट्सांनी. पण कोणी मला विचारलं नाही तुम्ही का आला नाही, इथे आलात, तुम्हाला काय घरातल्यांशी पटत नाही का, कोणी अजिबात असले प्रश्न विचारले नाही म्हणाली. खूप आनंदानं मला त्यांचे तुम्ही सळून घेतलं. आणि रोजचं तिचं सगळं ती सांगत होती. सकाळी उठतो, योगासनं करतो, काही प्राणायाम, आपल्याला काय करायचं तर वॉकिंगला जायचं असलं की तिथे मोठा त्यांचा हे आवारा आहे, हां, वॉकिंगला जातो, अगदी छान मस्त राहतो म्हणाली. मग नाश्ता सकाळी रोज वेगवेगळा छान नाश्ता असतो. चहा कॉफी सकाळी रूमवरच आणून देतात, नाश्त्याला डायनिंग हॉलला जावं लागते म्हणे.
तर सगळं झाल्यावर मग आमच्या आंघोळी, मग काही पोथी वाचायची असली की तर पेपर सगळे लायब्ररीत असतात, तिथे जाऊन पेपर वाचतो. काही वाचायचं असलं की वाचतो, काही पोथी वगैरे वाचायचं असलं की तर सगळा दिवस घालवतो. आणि नंतर म्हणाली दुपारचं जेवण असते 12:30 वाजता, जेवण झाल्यावर विश्रांती घेतो म्हणाली. नंतर परत संध्याकाळी सगळे आम्ही मस्त गप्पा मारतो, वॉकिंग करणारे वॉकिंग करतात, काही खेळ कॅरम अमुक तमुक आवडणारे खेळतात, अगदी मजेत आहोत म्हणाली. आणि तिथे गेल्यापासून माझी तब्येत खूप सुधारलेली आहे म्हणाली. आधीगत मला असं डिप्रेस्ड तर वाटतच नाही आहे, मला खूप फ्रेश वाटते, माझे मनातही कुठलेच विचार येत नाही, झोप छान लागतीये, खूप छान आहे म्हणाली. मी निर्णय घेतलेला योग्य झाला. आता तिचा निर्णय योग्य झाला, ती खुश आहे, तिचे समवयस्क सगळे तिथे तिला भेटलेले आहेत. आता काही लोकांनी पण मला म्हटलं होतं ते घरातच बाईवा लावायला होती, मी तिला आधी तर म्हटलं होतं, पण ती म्हणाली घरात बाई लावणं म्हणजे हे बघा, तिच्याबरोबरच मुलगा सून नातवंड राहतात, ते किचनची जबाबदारी सगळी सुनेवर आहे, मग ते आलेले बाईला जेवण खाण कोण करून देणार? नो डाऊट तिचं तिला करायला लावलं बाईला, ही स्वयंपाकघरात सून असताना भांडणं होणार तर शक्यच नाही म्हणाली. त्यामुळे मला घरात माणूस लावणं ह्या परिस्थितीत शक्य नाही, मी एकटी असले की झालं असतं म्हणाली, पण आता तर शक्य नाही, म्हणून तिनं हा निर्णय घेतलेला होता. त्यामुळे ती खूप छान आहे, खूप फ्रेश आहे, तब्येत तिची सुधारलेली आहे. आता 10-12 दिवसात तिला एवढा फरक जाणवला आहे, म्हणजे महिने 2 महिन्यात काय होईल बघा. आता तुम्हाला का असं वाटते हे प्रश्नाचं उत्तर तुम्हालाही हेच मिळालेलं आहे. आता तुमची तरी मुलं, सुना, जावई, नातवंड सगळी खूप चांगली आहेत, खूप प्रेमळ आहेत, तरी तुम्हाला तर वृद्धाश्रम जरा बोललं होते असं तुम्हाला मनानं वाटते. ह्याचं एक कारण म्हणजे तिथे सगळे आपले समवयस्क असतात.
सगळे समवयस्क असतात. आणि काय होते, घरात तुम्ही किती गप्पा मारणार, त्या सुनेशी किती वेळ गप्पा मारणार, मुलाला कुठे वेळ असतो, नातवंड आपले आपले कामात असतात. त्यामुळे आपल्याला वेळ घालवायला असं जरासं जड जाते. इथे बरं वाटते म्हणजे का, तिनं सांगितले ग, वेळेला नाश्ता तर रोजचं चांगलं अगदी छानपैकी म्हणाली, गरम गरम व्यवस्थित नाश्ता असतो. दुपारचं जेवण आहे तसंच, रात्रीचंही सगळं फ्रेश गरम. आणि सगळे समवयस्क असल्यामुळे फार तिखट करत नाहीत, फार हे करत नाही, सगळ्यांना आवडेल हे प्रकारे केलं जाते. त्यामुळे हा, आणि आता मुलगा सून हे का नको म्हणतात तर पण सांगते, आपले सगळ्यांना वाटते, म्हणजे माझं पण आधी मत असं होतं, वृद्धाश्रम म्हणजे घरातले बघत नाही म्हणून जातात. आता नाही आहे, आता हे जरा बदललेलं आहे. का म्हणजे प्रत्येकाला आपल्याला जगायची, आपल्याला हवं तसं जगायचा अधिकार आहे. आणि आपण आपली ड्युटी सगळी केलेली असते, आपल्यालाही जरा निवांत हवं असते. त्यामुळे घरातल्यापेक्षा तिथे बरेच लोकांना निवांत वाटते. आणि असं नाही आहे तिथे असणारी लोक दुःखी आहेत, नाही, खूप आनंदी आहेत. आणि घरची त्यांची मुलं बाळं आठवड्यानं 15 दिवसांना एकदा भेटायला जातात. काही मुलांचे जणांची मुलं तरी फॉरेन कंट्रीजमध्ये असतात, मग त्यांना व्हिडिओ कॉल वगैरे येतात, व्हिडिओ कॉलनं बोलतात. आणि डॉक्टर्स येत असतात तपासणीसाठी. हे सगळं रेग्युलरली केलं जाते. घरात एवढं रेग्युलरली होतेच असं नाहीये. शेवटी चॉईस हा आपला आपला. जरा आपण पण ह्याच्याकडे बघायचा आपला दृष्टिकोन बदलायला पाहिजे. आतापर्यंत आपला म्हणजे माझे सकट मला सुद्धा वाटायचं, हे काय तिथे म्हणजे मुलं बघत नाहीत म्हणून जातात, किती दुःखी असतील ते लोक. पण मी पण एका वृद्धाश्रमाला इथे बघायला गेले होते, वानप्रस्थ वृद्धाश्रमाला, माझे एका मैत्रिणीसाठीच.
तिथे गेल्यावर बघितल्यावर मलाही वाटलं, माझे मनात दिसते होतं तसं नाही आहे, इथलं वातावरण वेगळं आहे. त्यांना कार्यक्रम असतात वेगवेगळे, खूप मजेत असतात ते लोक आणि आपले समवयस्क असतात, त्यामुळे ओपनली काही एकमेकांशी बोलतात, अगदी छान असतात, कशाची काळजी नसतीये. त्यामुळे तुम्हाला पण स्नेहांगण हे बघितल्यावर असं वाटलं असेल. आणि व्यवस्था खूप चांगली असते, बरेच ठिकाणी मी बघून आलेले, तिथे खूप व्यवस्था आस्थेने करतात, प्रत्येकाची चौकशी, हवं नको सगळं व्यवस्थितपणे केलं जाते. फक्त घरातल्यांना का नको वाटते म्हणजे त्यांना मी म्हटलं ना, आपल्याला एक टाईपचं स्टिग्मा आपल्या मनात आहे, वृद्धाश्रमात म्हणजे घरातले बघत नाहीत म्हणून पाठवतात. तसं नाही आहे, तसं नाही आहे हे. कित्येक वेळेला वयस्कांना सुद्धा घरातल्यापेक्षाही तिथे बरं वाटते. घरात किती वेळ सुनेशी काही बोलणार किंवा प्रत्येकजण आपापले कामात, त्यामुळे आपणही आनंदात राहू शकतो. त्यामुळे शेवटी हे बघा, निर्णय आपल्या आपण घ्यायचा असतो. त्यामुळे तुम्हाला असं वाटणं हे साहजिक आहे, हे काही असं चुकीचं नाही आहे, साहजिकच आहे हे, अगदी क्वाईट बट नॅचरल. तिथे जाऊन बघून हिंडून फिरून तिथले लोकांशी भेटून आल्यावर का नाही मला सुद्धा खूप छान वाटलं. हां, त्यामुळे मी पण त्यांना पण सांगून आले, माझा मुलगा सून वगैरे मोठे ट्रिपला वगैरे गेले, आता फॉरेन कंट्रीजला वगैरे ट्रिपला मी जाणार नाही आहे, मला तेवढं पेलत नाही, त्या वेळेला तुम्ही 4-8 दिवस 15 दिवसाला इथे व्यवस्था होईल का? ते म्हणाले होईल, दिवसाला 400 रुपयेप्रमाणे आपण घेतो, तुम्ही 8 दिवस येऊन राहणार त्या 8 दिवस राहावा, 10 दिवस. त्यामुळे मी पण ठरवलेलं आहे, हे सगळे ट्रिपला वगैरे जायचं असलं की मला घरात एकटं ठेवून जायचं म्हणजे त्यांना काळजी वाटते. त्यामुळे तिथे कसं जबाबदारी घ्यायला बघायला लोक असतात, त्यामुळे ह्यांनाही काळजी नाही पडत. त्यामुळे मी पण हे कुठे ट्रिपला वगैरे जायचं असलं म्हणजे मला होते तोपर्यंत मी जातीये, पण उद्या मला जायचं नसलं म्हणजे लांबचं मला पेलणार नाही असं मला वाटलं ती ट्रिप, ते अशा वेळी मी 4-8 दिवस जाऊन तिथे राहणार आहे. खूप छान आहे. त्यामुळे आपण आपलं जरा माइंडसेट बदलायला पाहिजे असं मला वाटते. Have a good day.